मॉडिटर का काय?
मैंने बोल दिया था कि भाई
Put user in time out, hide user on this channel.
लो बजट भाई।
काही समजत नाही. बुल सेटिंग कुठं असते ते माहिती आहे का तुम्हाला दादा?
भाई साहब डेढ़ बज गई, और भाई और एक ये और भाई ये छोटा सा केस और ये कंबल, इमरजेंसी ब्लैंकेट भाई इसका क्या करूंगा मैं यार? खाने के लिए भाई कुछ नहीं, बस एक 10 रुपए वाला कुरकुरा और भाई साहब ये मंचूरियन नूडल्स और सबसे मेन चीज भाई पानी, पानी की एक बोतल मिली है।
मला नाही माहीत.
पानी पीऊंगा भाई, प्रॉब्लम तो होने वाली है वाली। और एक
मी शिकून घेते आता कुठं तरी. एखादा लाईव्ह व्हिडिओ बघायला पाहिजे.
और गाइस तो हालत खराब होने वाली है, हालत खराब होने वाली है। ये 101 भाई, अब बढ़ता हूँ मैं अपना बोरिया बिस्तर और अब मैं जाऊंगा जहाँ पर बहुत सारे पेड़ होंगे। इमरजेंसी ब्लैंकेट की मदद से मैं अपना घर बनाऊंगा और मैं सर्वाइव करूंगा।
हे आधी टीव्हीचा आवाज कमी कर. ऐ, ऐकत नाही बाई.
मी लावले तरी पण ते लावले.
मग दे कानात घाल, मग कळन तुला.
ते नाही लावले.
हा. ऐकत नाही. 12वीला आहे आमचा मुलगा, बघा अभ्यास कसा चाललाय. ऐकतच नाही अजिबात. 15 दिवसांनी परीक्षा आहे आणि बघा हे कार्टून फिरटून काही बघत राहतो. मुलगी 11वीला आहे दादा माझी. मोठाली मुलं आहे. तेच दोन मुलं आहे दोन. एक मुलगा आणि एक मुलगी. मुलगी माझी 11वीला आहे आणि मुलगा 12वीला आहे. तेच मला असं सेटिंग नाही समजली ना, मुलंच सांगतात. इंग्लिश मधून आहे ना हे सगळं युट्यूब वर. त्यांना पण काही गोष्टी कळतात, काही नाही समजत.
आणि तुम्हाला दादा? दादा पुष्पराज. मुलाला विचार कसं भेटतात आधी. हे म्हणते इथं बुल करायचं आहे. बुल सेटिंग म्हणजे काय असतं रे? त्याला पण नाही माहिती बुल म्हणजे काय. ती बुलला इंग्लिश मधून नाव काय आहे दादा? तुमच्या डीपीवर दाबलं तर हेच येत आहे. Replace pin, pin message report करायचा. रिपोर्ट आणि रिमोय रिमॉय रिमोव रिमोव करायचं. तीन खाली चार आणि वर तीन. सात सेटिंग आहे इथं फक्त दादा, सात. सात मधलं कोणतं सेटिंग आहे? ऍड मोड मास्टर म्हणजे काय असतं? काही दाबल्या व्हायचं काही वेगळं. तर दादा व्हाय हा.
नको लावू काही. नको लावू काय.
कळतच नाही काही इथं मला. हे चिप फिल्टर आणि कम्युनिटी मोड मोडरेशन काय काय नाही बाई. तर टॉप मेसेज आहे दादा, ऑल मेसेज, नन.